हॅलो गाईज, मी Baban Ingle, तुमचं स्वागत आहे माझ्या YouTube चॅनलमध्ये. तुम्हाला होळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा माझ्याकडून आणि मनापासून. चला तर आजच्या ब्लॉगला करतो सुरुवात मी. तर चला गाईज, आता आपण पाहू वैसू काय करायला लागली.
भैया सुट्टी
तर काय करायला लागली रे तू? हा,
अंड्याचा घोटाळा करायला लागला.
अंड्याचा घोटाळा करायला लागली का? अंड्याचा घोटाळा लय तू घडी घडी करत राहते. गाईज, ही घडी घडीच अंड्याचा घोटाळा करत राहते.
हा, आम्हाला आवडतोय आम्हाला दोघा माय लेकराला.
आवडतोय का? बरं काय नाही, चाल मग बाकी.
काय बाकी बाकी करायला लागले. ते जार भरून आणायचं तर आणू वाटाला, ते पाण्यावाला आला नाही तर.
अरे पाण्यावाला आला नाही तर त्याच्यात मग गलती आहे का? पाण्यावाला आला नाही तर
पाणी नाही लागणार का पियाला?
कुठून आणायचं मग आता?
तुम्ही नव्हतं का आणलं तिथून तुमच्या कारखान्यातून?
कुठून? इतक्या लांबून?
आणि मग
अरे हे नळाचं पेलं तर नाही चालत का?
नळाचं पीत नाही आम्ही.
हा, तू बघ बघ नको करतो बरं माझ्याजवळ.
नाही.
तू जेव्हा पाहिजे तेव्हा जोर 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 बोलत राहते, नाही तर असा हाणीन मी असं तुला.
हाना ना हाना.
हा हाना म्हणायला लागली तर एवढं जोर जोर ना. तर ते पाण्यावाला नाही आला त्याच्यात मग गलती आहे का काही?
त्या पाण्यावाल्यानं फोन करून सांगायचं ना बापा मी का हा धरा बसा पाटावर.
मला नाही बसायचं पाटावर.
मग त्या पाण्यावाल्यानं सांगू नाही का मग येणं होत नाही म्हणून आज होळी येते कलर आहे म्हणून.
पण तू म्हण तर गाई वैसू लय दिमाग खायला लागली की पाणी आणा पाणी आणा पाणी आणा. आणि आज तिथं सुट्टी आहे आणि लय लांब आहे इथून. आणि पाण्यावाल्याला फोन करायचा सांगला तर त्याचा फोन बी लागेना
कधी पाणी काय ना काही काय ना काही ते सांगतच नाही तो पाण्यावाला का बापा पाणी आणायचं का काही तो को सांगतच नाही मी येत नाही म्हणून आज.
का? अरे काय तू आली का डबल इथं डोकं खायला? पण तू म्हणली फोन लावा तर फोन तर लावले मी त्याला, फोन लागेना तर काय करू मी? तू डबल आली का इथं डोकं खायला? हा हा
दिमाग मेरा खाने का नाही तुमने.
मग मी आलो होतो मुकट नाही इथं बसायला आता, तर इथं आली ते कुटायला घेऊन मिरच्या.
जे झोपले दुपारपासून तर सहा वाजता उठले.
मग आज सुट्टी, मग आज सुट्टी होती ना मला. हा, तू म्हणली कलर खेळायचा नाही, कुठं जायचं नाही, तर गेलो कुठं कलर खेळायला आणि पुन्हा म्हणती झोपले तर उठले नाही.
मग कलर गिलर काय खेळा, तुमचा कलर कसा आहे? आम्हाला गुलाबी करता काळा कलर लावता म्हणून आम्ही खेळलो नाही.
पण तू शपथ घातली होती ना मला,
हरसून मी नाही.
तू अभि घातली होती काल. अडचण म्हणायला लागली तर अडचण तर घातली होती, दोघांना घातली होती.
आता जा
बरं तू इकडे कशाला आली? तिकडे तू हे काम करू लागली ना, इकडे कशाला आली मग डोकं खायला? पाणी आणा पाणी आणा पाणी आणा.
तुमचं डोकं खाणं चांगलं वाटतंय मला.
काय जबाब द्यावा बापा हिला? ही म्हणते तुमचं डोकं खाणं चांगलं वाटतंय मला.
पाहिलं का मी काय कुठायला लागले, डोळ्यातच घालेन लगेच तिखट. समजलं का हर्षू? त्या बापाला समजून सांग, नाहीतर लगेच तिखटच घालीन त्या बापाच्या डोळ्यात मी. पाणी नाही आणलं तर सरळ भाषेत सांगायला लागले पाणी घेऊन या म्हणून.
अरे पाणी मी आणतो, बघ बघ नको करू, कुठून तरी आणेन मी पाणी.
मग आणा मग जार भरून,
आणतो मी पाणी. त्या नळाचं प्याजा ना, नळाचं एखाद्या वेळेस पेलं काय होतंय?
आम्ही बिमार होतो.
नळाचं प्यायला ना,
मग ते काय टाकत धुतेला असतंय का? तुम्हीच तर दिली आम्हाला किळस आणून. टाकत धुतेल नसते मी, पाण्याने तोंड भिजावू नका म्हणजाय पावसाळ्यात, नाही तर आम्ही पहिल्यांदा पेत नव्हतो का?
पावसाळ्यात म्हणलं होतं ना ते पाणी भरलं होतं म्हणून.
तुम्ही प्या ना, जाणार नळ चालू करून.
मी तर पितोच ना, मी तर कोणतंही पाणी पितो.
आम्ही नाही पेत बाबा.
आम्ही नाही पितो बापाला.
तुम्ही पण आणलं काढलं पाणी नाही प्यायचं. कारखान्यात फिल्टर मग कुठंच नाही प्यायचं, हेच प्यायचं.
कारखान्यात पण फिल्टर.
कारखान्यात फिल्टरच पाणी.
बरं मला तू मला ज्ञान नको देऊ.
लागला लगे बापाची पास वाढायला.
बापाचे पास नाही ओढायला लागला तो. बापाचे काय पास ओढायला लागला तो?
मग
खरं बोललं की त्याला माहित आहे आपला बाप खरं शिकवतोय आपल्याला, काही बी खरं बोलायचं, खोटं नाही बोलायचं जिंदगीत कधी.
आमचा बाप पण आम्हाला तसं शिकवतोय, म्हणतोय सुरी जर मानावर आली तर जिंदगीत खोटं नाही बोलायचं.
हा, सगळ्याचे बाप तसेच शिकवतात, पण सगळ्याचे लेकरं ध्यानात नाही ठेवत.
मग आम्ही धरेले ध्यानात.
समजलं का?
हातात पाहिलं का काय येतं?
हाय का हे असं शिकवलंय का?
हाव शिकवलंय.
ते चाकू उगारायचं असं
हम्म
ते खूप
बेकूफ खाना आहे का?
<laughs> मग ते चाकू चाकू कशाला हे करायला लागले, दाखवायला लागले.
पाहिलं काय येतं?
अरे यार हे पाय म्हणते बापान चांगलं शिकवलं, असं शिकवलंय का रे?
बेकूफ म्हणतात. लगे अशी ढन ढनक तिखट घालीन डोळ्यात.
अरे कमाल आहे, तू तर म्हणते चांगलं शिकवलंय मला, असं शिकवलंय का हे? डोळ्यात तिखट घालायचं आणि हे म्हणते हे डोळ्यात घाली, असं शिकवलंय का? हे चांगलं आहे काही बी आपलं म्हणायचं. बरं तू आली कशाला इकडे सांग बरं.
जाऊ का मग?
हा तू जाय तिथं, तिकडे होती का नाही? मी आलो होतो ना इथं, मी तुला म्हणलं ना पाणी आणून देतो मी.
जा घोटाळा करा.
हा
लिंबू आणलं का?
लिंबू नाही आणलं. तो म्हणे मला नाही खायचं, तू तू बी नाही खात. मग मला हे खातीर आहे आता, लिंबू बी घेऊन येऊन पाणी बी घेऊन येऊ, जाऊ दे काय नाव घेईन ही बी काय.
मी खाते ना. बर नाही आणायचं नाही.
खरंच आणायचं का?
गाई जे आहे ना समजायला पाहिजे की नाही, टायमावर उठून पाणी आणायचं होतं की नाही? ते माणूस आला नाही पाण्यावाला तर
तर मग तो सांगायचं कर्तव्य नाही का गाई तिचं की बा पाणी आपल्याला तो माणूस आला नाही बरोबर, मला वाटलं पाणी आहे का नो. मग हिने दुपारा सांगायचं ना मला की पाणी नाही आता.
सकाळपासून सांगायला लागले मी यायला, पाणी पाण्यावाला आला नाही आज, पाण्यावाला आला नाही आज.
तर काय टेन्शन घेऊ नको, मी कुठून बी पाणी आणीन. मग काय?
आणि गावाकडे कसं असते, जागी जागी फिल्टर असते तर आपण एक हंडा भरून आणतो. आणि सिटीत बाईची जात कुठं जाणार?
अरे तर मग मी आणतो ना येरी, तू कुठं आणती पाणी?
मी तर आणतच नाही, पण मला यायला गरम करायला चांगलं वाटतं.
तर मग मी आता हम्म
दिमाग.
दिमाग गरम करायला चांगला वाटतंय. असं काय तुला मजा येते रे बाबा? हो ना.
गाईज आमचे भांडणं होत नाही, पण आम्ही कॉमेडी करतो अशी, तुम्हाला दाखवतो आम्ही, नाही तर आमचे कधीच भांडणं होत नाही. video पाहा आमचे, मस्त लाईक करा छान छान, लगे कमेंट करा छान छान. तुम्ही तर लाईक करत जा. आता लय मेहनत करावं लागते गाई व्हिडिओ काढायला, आहे का नाही हो? किती मेहनत आहे.
नाही काय आमचे भांडणं नाहीत होत, ही गोष्ट खरी म्हणायला लागली.
हे आमचं कॉमेडी चालत्यात.
काय ते तर आम्ही बोलायला लागलो असं. हा
हा कॉमेडी चालत्यात आमच्या अशा बोलायचं म्हणजे तुम्हाला दाखवायसाठी. तुम्ही हसा मस्त लगे व्हिडिओ पाहून, आणि कसे वाटते तर नक्की सांगा कमेंटमध्ये. गाईज सपोर्ट करा आमच्या चॅनलला, आम्हाला सपोर्टची लय जरूरत आहे आमच्या चॅनलला. लगे तुम्ही सपोर्ट करा आम्हाला, तुम्ही आम्हाला सपोर्ट करसाल तर आमचं चॅनल पुढं जाईल.
कांदा पाय ना, तर कांदा टाकशील त्याच्यात.
कांदा कुटून घ्यायचा मिक्सर मधून, म्हणलं भांडे खरकटी होते म्हणून म्हणलं जाऊ दे तिकडे,
तर मग टाक ना, बारीक करायचा ना, मग तू कापून टाक ना.
नंतर करीन ना. अजून हे बारीक हे हेडोचा आवाज होतोय धडा धडा धडा, म्हणून गाईज मी जोऱ्यानं कुटाना.
हा
पहा मग किती ध्यान ठेवावं लागतं हेडो काढताना.
Very nice, very nice.
हम्म
मग कापून टाक ना तो कांदा त्याच्यात.
टाकीन ना मग,
हा हा काप.
कापायला हे बारीक नाही झालं मग. आज आमचा हर्षू घोटाळा बनवणार आहे
अरे मी तर म्हणायला लागलो घोटाळा नाही, लसण आणायचा होता ते वल्ला,
मग.
मग मजा आली असती. वल्ला लसण टाकलं की मग जास्त मजा येते.
हम्म
आणायचा का सांग?
आता तब्येत बरी आहे का तुमची?
हा तब्येत चांगली, ओके.
हा बापा लय बिमार झालते तुम्ही.
हा आणायचा का मग?
आता नाही आणत, नाही
लिंबू
लिंबू नाही आता, जाऊ दे.
पाणी?
पाणी पिऊ आता, हे जाऊ द्या.
हा पाणी आणतो मी, आणतो आणतो आणतो, टेन्शन नको घेऊ.
ते कळशी भर आणता का? अहो आज होळीचा ते होळीच यायला लागली बापा तोंडात. आज धुरड्याचा काय धिंगाणा होता लेकराचा, सगळे पोटल्यान फुगेन सगळं लयच असं लयच झाले लगे, लय लयच लगे.
मग आता ते ते करणारच आहेत ना धिंगाणा. काय धिंगा?
आणि इकडं मा बयानं पण लय धुरुडा खेळला, पण आमच्या बिल्डिंग मध्ये कोण नाही खेळत गाईज, म्हणून मग मी खेळले नाही. आणि हर्षूचे पप्पा म्हणले कलर लावते, त्याच्यामुळं.
तर काय सर्वांना रंगपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा आमच्याकडून,
हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
मनापासून एकदम.
कारण तुमची रंगपंचमी चांगली गेली असन अशी आम्ही देवाला जवळ प्रार्थना करतो आणि चांगली जावाव. तर video इतर लोक पाहिला असन तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असन तर सबस्क्राईब करा. तर बाय गाईज, आता भेटू दुसऱ्या व्हिडिओत.
आणि चॅनलला सपोर्ट करा आमच्या.